महाराष्ट्र अराजपत्रित गट ब सेवा पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस हा जो पेपर प्रिलिमचा पेपर झाला होता, जो की झाला होता दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला, त्या पेपरमध्ये आपण पॉलिटीचे जेही काही क्वेश्चन आले होते त्याचा आपण इथे आढावा घेणार आहोत. तर आपल्याला माहितीच आहे की दोन हजार सतरापासून दोन हजार चोवीसपर्यंत जेवढे पण पेपर आले त्याच्यातले सब्जेक्ट वाईज आपण इथं क्वेश्चन बघत आहोत आणि त्याचा ॲनालिसिस करण्याचा प्रयत्न करत आहोत. तर त्या सिरीजमधलं आपलं हे शेवटचं लेक्चर आहे. या आधीचे लेक्चर जर आपण पाहिले नसतील तर तुम्ही प्लेलिस्टमध्ये जाऊन तिथं चेक करू शकता. दोन हजार सतरापासून ते दोन हजार चोवीसपर्यंतचे बाकीच्या विषयाचे किंवा पॉलिटीचे तेवीसपर्यंतचे व्हिडिओज तुम्हाला तिथे मिळू शकतात. ठीक आहे, तर आपण दोन हजार चोवीसच्या प्रश्नांना इथं सुरुवात करूया. तर दोन हजार चोवीस साली झालेल्या कंबाईनच्या प्रिलिम्समध्ये ए सेटमध्ये पॉलिटीचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न क्रमांक एकावन्नपासून सुरू होतात. तर आपण वन बाय वन सगळे क्वेश्चन इथं पाहणार आहोत. ठीक आहे, तर सुरुवात करूया. आपण पाहूयात प्रश्न क्रमांक एकावन्न. भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या अनुसूचीमध्ये प्रत्येक घटक राज्य व केंद्रशासित प्रदेशासाठी राज्यसभेतील जागा वाटपाची तरतूद दिलेली आहे? ठीक आहे, तर मग इथं काय दिलेलं आहे अनुसूचीमध्ये. आता अनुसूची आपल्याकडे माहिती आहे बारा आहेत आणि त्याच्या वेगवेगळ्या ट्रिक्स आहेत, वेगवेगळे न्यूमोनिक्स आहेत. तर मी इथे एक एक्स्ट्राची सांगून ॲड करत नाही, तुम्ही ज्या ट्रिक्सनं ते लक्षात ठेवले तुम्ही त्याच ट्रिक्सनं कॅरी ऑन करू शकता. तर आपल्याला माहिती आहे पहिली जी अनुसूची आहे त्याच्यामध्ये काय दिलेलं आहे, टेरिटरी, म्हणजे त्याचे भारतातील जेही काही राज्य आहेत त्यांची टेरिटरी किंवा केंद्रशासित प्रदेशांची टेरिटरी आणि किंवा त्यांच्या सीमा, त्यांची नावं काय आहेत हे त्याच्यामध्ये नमूद केलेले आहे. त्याच्यामुळे पहिली अनुसूची इथे येईल का, उत्तर नाही. दुसरी अनुसूची, आता दुसऱ्या अनुसूचीमध्ये काय दिलेलं आहे तर जेही काही न्यायमूर्ती आहेत, पंतप्रधान आहेत किंवा राष्ट्रपती आहेत, राज्यपाल आहेत, ह्यांचं काय दिलं आहे वेतन आणि त्यांच्या सवलती ह्यांची तरतूद कशामध्ये दिलेली आहे, दुसऱ्या अनुसूचीमध्ये दिलेली आहे. त्याच्यामुळे पर्याय क्रमांक दोन हे काय चुकीचं येतं. त्यानंतर तिसरी अनुसूची, तिसऱ्या अनुसूचीमध्ये काय दिलेलं आहे तर पंतप्रधान, मंत्री किंवा इतर मंत्रिमंडळ किंवा न्याय न्यायव्यवस्थेतील अधिकारी ह्यांच्या शपथ त्याचे जे नमुने आहेत ते कशामध्ये दिलेले आहेत, तिसऱ्या अनुसूचीमध्ये दिलेले. त्याच्यामुळे इथं एकावन्नचं तीन उत्तर येईल का नाही, हा पण पर्याय कटतो. आणि चौथी अनुसूची ज्याच्यामध्ये दिलेले राज्यसभेतील वाटपाची जागा वाटप जे झालेली आहे त्याची तरतूद किंवा ते कुठल्या राज्यावाईज किती त्याची विभागणी झालेली आहे त्याची जी माहिती ते आपल्याला चौथ्या अनुसूचीमध्ये दिलेली आहे. त्याच्यामुळं पर्याय क्रमांक चार हे एकावन्नाव्या प्रश्नाचं बरोबर आन्सर आहे. ठीक आहे, प्रश्न क्रमांक बावन्न, कोणत्या घटना दुरुस्तीन्वये ग्रामसभेला संविधानिक दर्जा प्राप्त झालेला आहे? तर ग्रामसभेला जे संविधानिक दर्जा देण्याचं काम केलं होतं ते आपल्याला माहिती आहे कितव्या घटना दुरुस्तीने केलं होतं, त्र्याहत्तराव्या घटना दुरुस्तीने केलं होतं. त्याच्यामुळं बावन्नचं जे बरोबर उत्तर आहे ते आहे पर्याय क्रमांक तीन. तर मग आता एकसष्टावी घटना दुरुस्ती आपण ह्याच्या आधी बघितलं, एकसष्टावी घटना दुरुस्ती कशाशी रिलेटेड होती तर ते जे मतदानाचं जे वय आहे तर ते एकवीसवरून अठरा वर्ष करण्यात आलं होतं, तर ती एकसष्टावी घटना दुरुस्ती. त्याच्यामुळे पर्याय क्रमांक एक चुकीचं आहे. त्यानंतर एकाहत्तरावी घटना दुरुस्ती जी होती ती आठव्या यादीमध्ये जे आपल्या शेड्यूल लँग्वेज आहेत त्याच्यामध्ये कोकणी, मणिपुरी, नेपाळी ह्यांचा जो हे केला होता, समावेश केला होता, तर आठव्या अनुसूचीमध्ये ह्याचा समावेश करण्यासाठी एकाहत्तरावी घटना दुरुस्ती केलेली होती, त्याच्यामुळे तोही पर्याय चुकीचा आहे. त्र्याहत्तरावी घटना दुरुस्ती ही आपल्याला माहिती आहे की जे पंचायत राज व्यवस्था आहे, ग्रामीण पंचायत राज, तर त्याला जो संविधानिक दर्जा दिला होता तो त्र्याहत्तराव्या घटना दुरुस्तीने दिला होता. आणि शहरी स्थानिक संस्थांना पण संविधानिक दर्जा दिला होता, पण तो चौऱ्या चौऱ्याहत्तराव्या घटना दुरुस्तीने दिलेला होता. त्याच्यामुळे पर्याय क्रमांक चार हा पण चुकीचा आहे. ठीक आहे, आता हा पंचायत राज पण कुठला शहरी आणि हा ग्रामीण, त्याच्यामुळे ग्रामसभा कशात येते, त्र्याहत्तराव्या घटना दुरुस्ती येते. बावन्नचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. पुढे जाऊया प्रश्न क्रमांक त्रेपन्न, भारतीय संसदेबाबत खालीलपैकी कोणती विधान किंवा विधाने बरोबर आहेत असं विचारलेलं आहे. आता खाली दोन विधान दिलेले आहेत. स्वातंत्र्यानंतरची तात्पुरती संसद ही एक सदनी होती. ऑब्व्हियसली त्यावेळेस लोकसभा राज्यसभा असं काय होतं नाही, तर जी संविधानी संविधान सभा होती आपली तीच आपली संसद म्हणून कार्य करत होती. आणि त्याचे जे अध्यक्ष बसत होते ते कोण होते, गवा मावळणकर होते. आणि ज्यावेळेस ते संविधान सभा म्हणून बसत होते तेच लोक, त्यावेळेस त्यांचे अध्यक्ष कोण होते, तर संविधान सभेचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे होते. ठीक आहे, तर त्याच्यामुळे त्यावेळेस आपल्याला दोन गृह होते का की बाबा राज्यसभा पण आहे ते कशावरून तर निवडून गेलेत नाही, त्याच्यामुळं पहिलं जे विधान आहे ते आहे बरोबर आहे. ठीक आहे, पुढचं विधान आहे राज्यसभा सदस्यांचा कार्यकाळ हा अमेरिकन सिनेटच्या सदस्याप्रमाणे आहे. हे जे विधान आहे ते विधान बरोबर आहे, कारण काय आहे, राज्यसभा जो सदस्यांचा जो कार्यकाळ आहे आपल्या तर तो किती आहे, सहा वर्ष आहे. ठीक आहे, आणि अमेरिकेच्या सिनेटच्या सदस्यांचा कार्यकाळ काय तो पण सहा वर्षच आहे. त्यामुळे त्यांची जरी कार्यपद्धती वेगळी असली किंवा त्यांची निवडणुकीची पद्धत वेगळी असली, म्हणजे बऱ्याच पद्धतीमध्ये आपल्या डिफरन्स आहे. आपले राज्यसभा is equal to त्यांचं सिनेट असं नाही आहे. ठीक आहे, डायरेक्टली जरी ते एकमेकाशी हे नसले तरी त्यांचा जो कार्यकाळ आहे, ठीक आहे, इथं प्रश्न विचारला काय सदस्यांच्या कार्यकाळाशी रिलेटेड विचारला, त्याच्यामुळे एकदा जर सिनेट बनला तर तो सहा वर्षासाठी असतो. सेम आपला जर राज्यसभेचा खासदार जर एकदा बनला तर तो सहा वर्षासाठी त्या पदावर कार्यरत असतो. त्याच्यामुळं प्रश्न प्रश्न क्रमांक त्र्याहत्तरमधलं विधान ए पण बरोबर आहे आणि बी पण बरोबर आहे, आणि असा दोन्ही बरोबर असणारा ऑप्शन आहे आपल्याकडे पर्याय क्रमांक तीन. ठीक आहे, त्याच्यामुळे त्रेपन्नचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. आयोगानं पण हेच आन्सर दिलेले आहे. प्रश्न क्रमांक चोपन्न, राज्यघटनेतील कोणत्या अनुच्छेदात पंचायत राज्याशी संबंधित असलेल्या जिल्हा पंचायत, ग्रामसभा, मध्यस्तर गाव इत्यादी शब्दांच्या व्याख्या दिलेल्या आहेत. आता पंचायत राज्याशी संबंधित आहे हा प्रश्न आणि त्याच्यात काय विचारलेले व्याख्या विचारलेल्या आहेत. तर आपल्याला माहिती आहे की जे व्याख्या ज्या आहेत ह्याच्याशी रिलेटेड किंवा पंचायत राजशी रिलेटेड, तर ते बराच म्हणजे ऑलमोस्ट सगळा जो डेटा आहे तो कशाशी कुठल्या आर्टिकलमध्ये आहे तर तो दोनशे त्रेचाळीस या आर्टिकलमध्ये आहे. त्याच्यामुळं चोपन्नचं जे उत्तर आहे बरोबर ते आहे पर्याय क्रमांक एक. ठीक आहे, त्याच्यामध्ये काय दिलेले आहेत त्यांनी वेगवेगळ्या ह्याच्या ग्रामसभेच्या, पंचायत समितीच्या किंवा किंवा जिल्हा पंचायतच्या त्याच्या काय दिलेल्या आहेत व्याख्या दिलेल्या आहेत. त्यानंतर जो पुढचा पर्याय क्रमांक दोन आहे तो काय अनुच्छेद दोनशे चव्वेचाळीस, तर तो कशाशी की जे अनुसूचित क्षेत्र वगैरे आहेत त्याच्याशी रिलेटेड तो आहे. त्यानंतर जो दोनशे पंचेचाळीस ऑप्शन दिलेला आहे तो कशाशी संसद आणि राज्य सरकार म्हणजे केंद्र आणि राज्य सरकार त्यांची जी कायदे करण्याच्या शक्ती आहेत त्याच्याशी रिलेटेड तो आहे. आणि जो दोनशे बेचाळीस आहे तो कशाशी तर न्यायालयाचं जे अधिकार क्षेत्र आहे किंवा हे त्याच्याशी संबंधित आहे, तो पंचायत राजशी संबंधित नाही आहे. त्याच्यामुळं दोन, तीन आणि चार हे तीनही ऑप्शन चुकीचे राहतात आणि पर्याय क्रमांक एक हा ह्याचं बरोबर उत्तर आहे.
पुढे जाऊया प्रश्न क्रमांक पंचावन्न. खालील विधाने लक्षात घ्या आणि खाली आपल्याला दोन विधान दिलेले आहेत. विधान एक काय सांगतं, सध्या भारतीय राज्यघटनेच्या आठव्या परिशिष्टामध्ये बावीस भाषा नमूद केलेल्या आहेत. तर हे विधान बरोबर आहे. ठीक आहे, आपण मगाशीच बघितलं की एकाहत्तराव्या घटना दुरुस्तीने पण ॲड केले होते आणि नंतर पण बरेच ॲड झालेले आहेत, पण आत्ताची जी संख्या आहे टोटल ती आहे बावीस. ठीक आहे, सध्याची. तर मग त्याच्यामुळे विधान ए काय येतं, बरोबर येतं. त्यानंतर विधान बी काय सांगतं, त्यापैकी कोकणी आणि नेपाळी या भाषांचा समावेश ब्याण्णवाव्या घटनादुरुस्ती अधिनियम दोन हजार तीननुसार करण्यात आला. तर तो ब्याण्णव्या ब्याण्णवाव्या घटनादुरुस्तीनं करण्यात आला का? नाही, तर तो किती घटनादुरुस्तीनं करण्यात आला, एक एकाहत्तराव्या घटनादुरुस्तीनं करण्यात आला. त्याच्यामुळे विधान बी जे आहे ते काय आहे, चुकीचं आहे. आणि प्र-, प्रश्नांमध्ये काय आपल्याला विचारलं, वरीलपैकी कोणती विधाने योग्य आहेत असं विचारले. त्याच्यामुळे विधान कुठलं योग्य आहे, फक्त ए योग्य आहे. त्याच्यामुळे पंचावन्नचं जे आन्सर आहे ते आहे पर्याय क्रमांक एक. ठीक आहे, पुढे जाऊयात. प्रश्न क्रमांक छप्पन, ग्रामपंचायतीचे संघटन हा विषय भारतीय राज्यघटनेच्या टिंबटिंब या अनुच्छेदात आहे. आता हा ग्रामपंचायतीचे संघटन हा जो आहे तो आपल्या कशाचा पार्ट आहे, डी पी एस पीचा पार्ट आहे. ठीक आहे, त्याच्यामध्ये अनुच्छेद जो चाळीस दिलेला आहे, ज्याला गांधीयन प्रिन्सिपल असं पण म्हटलं जातं, तर ते ग्रामपंचायतीच्या संघटन ह्या विषयाशी संबंधित आहे. त्याच्यामुळं छप्पन्नचं जे उत्तर आहे बरोबर ते आहे पर्याय क्रमांक दोन. ठीक आहे, आता मग एकोणचाळीस काय आहे, तर एकोणचाळीसमध्ये भारतीय नागरिकांच्या समान संधी आणि आर्थिक सामाजिक न्याय ह्याच्याबद्दलचा जो हे आहे ते एकोणचाळीसमध्ये दिलेलं आहे. त्याच्यानंतर बेचाळीसमध्ये काय दिलेलं आहे, प्रसूती रजा असेल किंवा कामगार कल्याण असेल त्याच्याशी रिलेटेड जे आहे ते बेचाळीसमध्ये आहे. आणि एक्केचाळीसमध्ये काय आहे, तर कामाचा, शिक्षणाचा, विश्रांतीचा ह्याच्याशी रिलेटेड जे अधिकार आहेत ते अनुच्छेद एक्केचाळीसमध्ये आहेत. त्याच्यामुळं छप्पनचं जे उत्तर आहे ते आहे बरोबर उत्तर पर्याय क्रमांक दोन. पुढे जाऊया प्रश्न क्रमांक सत्तावन्न, मुन्शी अय्यंगार सूत्र हे कशाशी संबंधित आहे. आता मुन्शी अय्यंगार फॉर्म्युला हा ॲक्च्युअली तसं बघायला गेलं तर तो एकदमच खूप फॅक्च्युअल प्रश्न आहे. तर ह्याचं जे बरोबर उत्तर आहे तर ते आहे भाषा समस्या. म्हणजे भाषा समस्येशी रिलेटेड जी समिती बसली होती तर त्याच्यामध्ये मुन्शी आणि अय्यंगार यांनी जो फॉर्म्युला प्रपोज केला होता त्याला मुन्शी अय्यंगार फॉर्म्युला असं म्हटलं जातं. त्याच्यामुळे सत्तावन्नचं जे उत्तर आहे ते पर्याय क्रमांक तीन आहे. कर समस्या, सांप्रदायिक आणि वरीलपैकी नाही हे तीन पर्याय इरिलेव्हंट आहेत. सत्तावन्नचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. पुढे जाऊया प्रश्न क्रमांक अठ्ठावन्न, भारतीय संविधानात खालील अनुच्छेदानुसार निर्वाचन आयोगाची तरतूद केलेली आहे. म्हणजे इथं काय विचारलेलं आहे, जो नि निर्वाचन आयोग आहे म्हणजेच निवडणूक आयोग, त्याचा आपल्याला काय विचारलं आहे, कलम विचारलेला आहे. तर तीनशे अडुसष्ट काय आहे, तर तीनशे अडुसष्टमध्ये आपल्याला माहिती आहे की जे संविधान दुरुस्ती आहे आपली किंवा घटना दुरुस्ती, तर त्याच्याशी रिलेटेड जी काही प्रोसिजर आहे ती तीनशे अडुसष्टमध्ये दिलेली आहे. त्याच्यामुळे पर्याय एक ह्याचं उत्तर नाही, याच्या चुकीचं उत्तर आहे. त्यानंतर अनुच्छेद दोनशे छप्पन हा काय केंद्र आणि राज्य सरकार यांच्यातल्या जबाबदाऱ्या आणि आदेश त्याच्याशी रिलेटेड आहे, त्याच्यामुळे पर्याय क्रमांक दोन पण नाही. पर्याय क्रमांक तीन अनुच्छेद तीनशे चोवीस हे याचं बरोबर उत्तर आहे, कारण तीनशे चोवीसमध्ये त्याच्याशी रिलेटेड तरतूद आहे. आणि जो पर्याय क्रमांक चार आहे अनुच्छेद वन फाईव्ह झिरो म्हणजे दीडशे, तर तो काय जो आपला कॅग आहे त्याच्याशी रिलेटेड जे वित्तीय अहवाल आहेत तर त्या वित्तीय अहवालांची जी पद्धत आहे ती आपल्याला वन फिफ्टीमध्ये नमूद केलेली आढळते. त्याच्यामुळे पर्याय क्रमांक चार ही चुकीचं उत्तर आहे. तर अठ्ठावन्नचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन अनुच्छेद तीनशे चोवीस.
प्रश्न क्रमांक एकोणसाठ, भारतातील पहिल्या महिला मुख्य निर्वाचन आयुक्त कोण आहेत? तर इथं काय विचारलं, महिला मुख्य निर्वाचन आयुक्त जे पहिल्या बनल्या होत्या तर त्या कोण होत्या? व्ही एस रमादेवी. त्याच्यामुळं जे प्रश्न क्रमांक एकोणसाठचं बरोबर उत्तर आहे ते आहे पर्याय क्रमांक दोन, व्ही एस रमादेवी. ठीक आहे. स्वरूपा राणी नव्हत्या, कमला नेहरू पंडित नेहरूंच्या हे होत्या, पत्नी होत्या. आणि त्याच्यानंतर जयललिता आपल्याला माहिती आहे तमिळनाडूच्या मुख्यमंत्री होत्या. त्याच्यामुळं इतर पर्याय चुकीचे आहेत आणि एकोणसाठचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक साठ, भारतीय राज्यघटनेतील कोणते अनुच्छेद राज्य विधिमंडळाशी संबंधित आहे? म्हणजे कशाशी? स्टेट लेजिस्लेचरशी. आणि खाली आपल्याला दिलेले आता आपल्याला हे माहिती आहे बावीस, बावीस कशामध्ये येतं तर ते जे हे आहेत आपले फंडामेंटल राईट्स त्याच्याशी रिलेटेड येतं, जे की अटक आणि हे त्याच्या नजर कैद असेल किंवा अटक त्याच्याशी रिलेटेड जे व्यक्तीचे हक्क आणि अधिकार आहेत ते बावीसमध्ये नमूद आहेत. त्याच्यामुळे पर्याय क्रमांक एक हे येत नाही. त्याच्यानंतर अनुच्छेद एकशे अडुसष्ट हे ह्याचं बरोबर उत्तर आहे, कारण अनुच्छेद एकशे अडुसष्टमध्ये काय दिलेलं आहे आपल्याला, प्रत्येक राज्यात एक राज्यपाल आणि विधानमंडळ असेल अशी तरतूद दिलेली आहे. त्याच्यामुळे हेच आपलं काय आहे, राज्य विधानमंडळ म्हणजेच स्टेट लेजिस्लेचर किंवा राज्य विधिमंडळ पण म्हणू शकता. तर त्याची तरतूद वन सिक्स्टी एटमध्ये दिलेली आहे. त्याच्यामुळं साठ साठाव्या प्रश्नाचं उत्तर बरोबर उत्तर जे आहे ते आहे पर्याय क्रमांक दोन. आता तीनशे ऐंशी, तीनशे ऐंशी काय आहे तर ते तात्पुरत्या तरतुदी किंवा हे होत त्याच्याशी रिलेटेड होतं, सध्या ते नाही आहे. आणि पंचवीस अगेन हे फंडामेंटल राईटमधलं कलम आहे जे की आहे धार्मिक स्वातंत्र्याच्या अधिकाराविषयी. ठीक आहे. त्याच्यामुळं पर्याय क्रमांक तीन, एक, तीन आणि चार हे चुकीचे आहेत आणि साठाव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, अनुच्छेद एकशे अडुसष्ट. ठीक आहे, पुढे जाऊया. प्रश्न क्रमांक एकसष्ट, राज्याच्या महाधिवक्त्याची निवड करण्याचा अधिकार खालीलपैकी कोणाला आहे? ठीक आहे, आता आपल्याला माहिती आहे की राज्याच्या महाधिवक्त्याची निवड ही कोणामार्फत केली जाते तर ते राज्यपालामार्फत केली जाते. ठीक आहे, आता त्याला त्याचं नाव जे सुचवायचं असतं तर ते मुख्यमंत्री किंवा त्यांच्याशी रिलेटेड जे आपलं हे आहे काउन्सिल ऑफ मिनिस्टर ते नाव सुचवू शकतात, पण ते नेमणूक करू शकतात का त्याची? नाही. ठीक आहे, त्याच्यामुळे इथं काय विचारलं आहे निवड, तर ते कोण करतात? राज्यपाल करतात. कोणाच्या शिफारशीने करतात? मुख्यमंत्री आणि काउन्सिल ऑफ मिनिस्टर. पण त्यांचे जे राज्य विधिमंडळ ज्यावेळेस राजीनामा देतं तर मग त्यावेळेस महाधिवक्ता पण एका म्हणजे ते आपला प्रघात आहे तो, त्याच्यामुळं तो पण राजीनामा देतो. असं काही कुठं नमूद नाही किंवा त्याचा काय असा कार्यकाळाशी रिलेटेड नाही, पण एक प्रघात आहे की तो त्यांच्यासोबतच येतो आणि त्यांच्यासोबतच जातो. ठीक आहे, आणि निर्वाचन आयुक्त, लोकसे लोकसेवा आयोग यांचा तर काही संबंधच नाही. आणि मुख्यमंत्री काय करतो तर शिफारस करतो, नेमणूक राज्यपाल करतो. ठीक आहे, त्यामुळे एकसष्टाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक बासष्ट, खालीलपैकी कोणत्या राज्यात द्विगृही विधिमंडळ आहे? ठीक आहे, आता द्विगृही विधिमंडळ आपल्याला इथं विचारलेलं आहे आंध्र प्रदेशमध्ये, त्यानंतर तेलंगणा, महाराष्ट्र, कर्नाटक आणि बिहार आणि उत्तर प्रदेश. बासष्टाव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर जे आहे ते आहे पर्याय क्रमांक चार. ठीक आहे, ह्याची ट्रिक आपल्याला माहिती होती की आपला हा जो ठीक आहे, तर ह्याच्यामध्ये आपल्याला माहिती होतं की महाराष्ट्र, कर्नाटक हे दोन राज्य आहेत सलगचे, त्यानंतर तेलंगणा, आंध्र प्रदेश हे दोन सलगचे आणि यू पी, बिहार हे दोन सलगचे. ठीक आहे, त्याच्यामुळं पूर्ण भारतामध्ये फक्त सहा राज्यांना द्विगृही विधिमंडळ आहे. ते यू पी, बिहार, महाराष्ट्र, कर्नाटक आणि आंध्र आणि तेलंगणा. ठीक आहे, ह्या सहा राज्यांना आहे. जम्मू काश्मीरला होतं, पण आता ते युनियन टेरिटरीमध्ये हे केल्यामुळे त्यांचं द्विगृही मंडळ रद्द झालेलं आहे. ठीक आहे, पुढे जाऊया. प्रश्न क्रमांक त्रेसष्ट, घटनेतील अनुच्छेद एकशे चोपन्न प्रमाणे घटनेने राज्याचे सर्व कार्यकारी अधिकार कोणाकडे सोपवलेले आहेत? तर जे कार्यकारी अधिकार आहेत कोणाकडे दिलेले आहेत? तर ते राज्यपालांकडे दिलेले आहेत. मुख्यमंत्री काय करू शकतो, त्यांना सल्ला देण्यासाठी मुख्यमंत्र्याची हे आहे किंवा त्याची अंमलबजावणी पण मुख्यमंत्री करतात, पण कार्यकारी सत्ता जी आहे म्हणजे फायनल जे हे आहे ते राज्यपालांच्या अधिकारामध्ये येतं. ठीक आहे, मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळ काय करतात, त्याची अंमलबजावणी करतात किंवा मग त्याच्याशी रिलेटेड सल्ला देण्याचं पण काम करतात, पण ॲक्च्युअल कार्यकारी अधिकार राज्यपालांकडे आहेत आणि उच्च न्यायालयाचे न्यायाधीश आणि सभापती यांच्याकडे ॲज सच काही त्याच्याशी रिलेटेड कोणतीही तरतूद नाही. ठीक आहे, पुढे जाऊया. प्रश्न क्रमांक चौसष्ट, जिल्हा न्यायाधीशाची नियुक्ती टिंबटिंबद्वारा होते. आता जिल्हा न्यायाधीशाची नियुक्ती जी असते ते कोण करतं, तर ते राज्याचे राज्यपाल करतात. आता त्याच्याशी रिलेटेड ते हायकोर्ट असतं, त्याच्याशी त्यांच्या जजसोबत ते काय करतात, डिस्कशन करतात, पण तो काय करतो, सल्ला देतो. नियुक्ती करतो का जज chief court chief justice of high court, तर नाही. ठीक आहे, त्यानंतर राज्य लोकसेवा आयोग, राज्य लोकसेवा आयोग काय करतो, भरतीसंबंधी कार्य करतो, म्हणजे परीक्षा घेणं असेल, त्यांचं मेरिट लिस्ट असेल वगैरे असेल ते करतो, पण त्यांची नियुक्ती करतो का राज्य लोकसेवा आयोग? नाही, तर तो फक्त शिफारस करू शकतो. आणि राज्यांच्या मुख्यमंत्र्याचा तर काहीच रोल नाही, कारण आपल्यामध्ये हे ज्युडिशियरी आणि जे एक्झिक्युटिव्ह ह्यांच्यामध्ये काय सेपरेशन आहे. ठीक आहे, त्याच्यामुळं चौसष्टाव्याचं उत्तर जे आहे ते बरोबर पर्याय क्रमांक चार आहे. ठीक आहे, पुढे जाऊ. प्रश्न क्रमांक पासष्ट, घटनेच्या कोणत्या अनुच्छेदामध्ये प्रत्येक उच्च न्यायालय हे अभिलेख न्यायालय असेल असे स्पष्ट करण्यात आलेले आहे? म्हणजे उच्च न्यायालयाला काय हे केलेले अभिलेख न्यायालय असेल असं कुठल्या अनुच्छेदामध्ये दिलेलं आहे? तर आपल्याला ह्याचं आन्सर माहिती की जे अभिलेख असेल ते दोनशे ही तरतूद अनुच्छेद दोनशे पंधरामध्ये त्यांनी नमूद केलेली आहे. त्याच्यामुळे पासष्टाव्याचं जे बरोबर उत्तर आहे ते आहे पर्याय क्रमांक एक, दोनशे पंधरा, दोनशे पंधरामध्ये ही तरतूद नमूद आहे. ठीक आहे, आता दोनशे सोळामध्ये काय दिलेलं आहे, तर उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तींची म्हणजे जे काही रचना असतील, किती असतील वगैरे काय असतील त्याच्याशी रिलेटेड तरतूद हे दोनशे सोळामध्ये दिलेलं आहे, त्याच्यामुळे हा पर्याय चुकीचा आहे. दोनशे सतरामध्ये काय दिलेलं आहे, न्यायाधीशाची नेमणूक कालावधी अटी, त्याच्यामुळे तेही चुकीचं येतं. आणि दोनशे अठरामध्ये काय दिलेलं आहे, महा उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाच्या नेमणुकीसंबंधीच्या इतर तरतुदी दिलेल्या आहेत, त्याच्यामुळं ते पण विधान चुकीचं येतं. आणि अभिलेख न्यायालय असेल हे कशामध्ये नमूद केलेलं आहे, तर ते दोनशे पंधरामध्ये नमूद केलेलं आहे हायकोर्टाशी रिलेटेड. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण दोन हजार चोवीसच्या कंबाईनच्या प्रिलिममध्ये जेही काही प्रश्न विचारले गेले होते पॉलिटीचे पंधरा प्रश्न, त्याचा आपण इथे आढावा घेतलेला आहे. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आणि आपण जर पॉलिटीची दोन हजार सतरा ते दोन हजार चोवीसची सिरीज पाहिली नसेल तर इथे राईट साईडच्या आयकॉनवर तुम्ही क्लिक करून प्ले प्लेलिस्ट पाहू शकता, ज्याच्यामध्ये आपण सतरा ते चोवीस हे सर्व पॉलिटीचे प्रश्न कव्हर केलेले आहेत. धन्यवाद.